नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय आपल्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण पाहत आहोत की जे चिमूर येथे जी 2019 जानेवारीला जे अधिवेशन होत आहे आपलं शिक्षकेतर महामंडळाचं, तर या अनुषंगानं काही काही बाबींचं उकल या ठिकाणी पाठपुरावा आपण करणार आहोत. मित्रांनो, काही काही बरेच असे प्रश्न आहेत की जे प्रश्न आपल्याला भेडसावत आहेत या शिक्षकेतरांच्या बाबतीचे, भरतीचे असतील, वेतनाचे असतील, इतरही सुद्धा बरेचसे प्रश्न या ठिकाणी आहेत. तर ते प्रश्न कोणते, तर मी मित्रांनो बघा, या अधिवेशनाला माननीय स्वतः शिक्षण मंत्री आहेत आणि राज्य शिक्षण मंत्री सुद्धा त्या ठिकाणी असणार आहेत. तर मी आपले जे संघटनेचे जे सहकार्यवाहक आहेत शिवाजी खांडेकर सर यांना विनंती करेल की शिवाजी खांडेकर सरांच्या हाताला बरंचसं यश या ठिकाणी मिळालेलं आहे की त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी भरती सुरू झालेली आहे किंवा दुसरी कालबद्ध योजना सुद्धा आपल्याला लागू झालेली आहे. परंतु असे बरेच प्रश्न आहेत की जे खांडेकर सरांनी या अधिवेशनात मंत्री महोदयांपुढे मांडावे, जेणेकरून याचा न्याय आपल्या शिक्षकेतर बांधवांना या ठिकाणी मिळेल. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न जर आपण पाहत असलो तर की शिपाई हे जे पद आहे अतिशय महत्त्वाचं पद हे आपल्या शालेय शाळेमधलं असते आणि या शिपाई पदाची आतापर्यंत संच मान्यता सुद्धा नाही आणि संच मान्यता नसल्याने त्यांच्या भरतीचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न. बरेचदा युट्यूब चॅनल सुद्धा मला आपल्या बांधवांकडून हा विचारला जातो की शिपाई भरतीचं काय. तर या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून ह्या अधिवेशनामध्ये या प्रश्नाचा सुद्धा पाठपुरावा या ठिकाणी झाला पाहिजे अशी विनंती मी या ठिकाणी संघटनेला करेल. सोबतच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर प्रयोगशाळा सहाय्यक हे जे पद आहे हे पद सद्यस्थितीमध्ये वर्ग 9 आणि 10च्या पटसंख्येवर त्या ठिकाणी दिलं गेलं आहे. परंतु आता बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागातील शाळा आहेत, एवढा पट त्या शाळांचा नसतो, त्यामुळे बऱ्याच शाळेमध्ये आता प्रयोगशाळा सहाय्यक हे पद सुद्धा त्या ठिकाणी राहिलेलं नाही आहे. म्हणून त्या ठिकाणी ही सुद्धा मागणी झाली पाहिजे की प्रयोगशाळा सहाय्यकाचं पद हे वर्ग 5 ते 10च्या पटसंख्येवर त्या ठिकाणी मंजूर झालं पाहिजे. आणखी एक प्रश्न आहे लिपिक बांधवांच्या बाबतीतला की समान काम समान वेतन. तर हा प्रश्न असा आहे मित्रांनो की आपण जर विचार केला तर शालेय लिपिक जे आहेत त्या शालेय लिपिकाला असंख्य प्रकारचं काम त्या ठिकाणी करायला लागतं. असा कुठलाही एक स्पेशल टेबल त्यांच्याकडे नसतो. त्यामध्ये तुमचा आवक जावक पासून दाखले लिहा, पगार बिल करा, तुमची किर्त बुक लिहा, इतरही वेळोवेळी येणारे पगार जे असतात कामं, ते सर्व प्रकारची कामं एकट्या माणसाला त्या ठिकाणी करायला लागतात व हीच कामं मंत्रालयातले लिपिक सुद्धा करत असतात. म्हणजे कामाचं जवळपास समान आहे, परंतु वेतनामध्ये मंत्रालयीन लिपिकांच्या आणि या शालेय लिपिकांच्या खूप मोठी तफावत त्या ठिकाणी आहे. तरी ही मागणी सुद्धा त्या ठिकाणी केली पाहिजे आपण की समान काम समान वेतन त्या ठिकाणी मिळालं पाहिजे.
पुढचा प्रश्न आणखी एक येतो मित्रांनो या ठिकाणी की अर्जित रजा रोखीकरणाचा कालावधी हा 300 दिवसावरून 365 किंवा त्यापेक्षा जास्त दिवसाचा व्हायला पाहिजे. सद्यस्थितीत काय होते आहे की अर्जित रजा रोखीकरण हे 300 दिवसांचं या ठिकाणी शिक्षकेतरांचं होते की ज्यांना दीर्घ सुट्टीचा लाभ होत नाही. परंतु आपण जी दैनंदिन या ठिकाणी सेवा करतो, ही सेवा करत असताना आपल्याला वार्षिक 30 दिवस अर्जित रजा या ठिकाणी अनुदेय आहेत, परंतु आपल्याला ती रजा घ्यायचं कामच पडत नाही किंवा कोणी आपण इतके दिवस रजा घेतली तर आपल्याला कोणी काढूही देणार नाही. हाही महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं विचार केला तर वर्षभरामध्ये आपल्या जवळपास 20 ते 25 रजा या लॅप्स या ठिकाणी होतात आणि ज्या ठिकाणी आपण त्या रजा ज्या साठवतो ते साठवणूक सुद्धा 300 दिवसांच्या मर्यादित आहे. त्यामुळं जर शासनानं ही साठवणूक मर्यादा जर 365 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस जर केली तर ते नक्कीच आपल्यासाठी चांगलं असणार आहे. त्यामुळे ही सुद्धा मागणी त्या ठिकाणी अधिवेशनात व्हायला पाहिजे. आता प्रश्न आहे मित्रांनो की सेवानिवृत्ती आणि पेन्शन यामध्ये आपल्याला पेन्शन विक्री त्या ठिकाणी मिळत असते. पेन्शन विक्री त्या ठिकाणी मिळाल्यानंतर आपण जे पेन्शन घेतो पुढील पेन्शनमधून या विक्री केलेल्या पेन्शनची जवळपास 15 वर्षे त्या ठिकाणी कपात होते, ती त्या ठिकाणी शासन वसुली होते शासनाकडून. तर ह्या वसुलीचा जो मर्यादा आहे ही 15 वर्षे जी आहे ही 12 वर्षे त्या ठिकाणी झाली पाहिजे की जेणेकरून, नाहीतर आपण जर विचार केला ही पेन्शन विक्री, एक माझा व्हिडिओ आहे, तुम्ही चॅनलला जाऊन पाहू शकता मित्रांनो की पेन्शन विक्री करावी की नको, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर हा मुद्दा या ठिकाणी कळेल. परंतु ही पेन्शन विक्री 15 ऐवजी 12 वर्ष व्हावी ही सुद्धा मागणी या अधिवेशनामध्ये लावून धरायला पाहिजे. आता आपल्याला जानेवारी 2024 पासून आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ त्या ठिकाणी मिळाला, म्हणजे 24 वर्षाच्या सेवेनंतर होणारा लाभ तो कधीपासून लागू केला तर 1/1/2024 पासून. ॲक्च्युली काही काही शिक्षकेतर बांधवांचं 2018ला 24 वर्ष पूर्ण झालेली आहेत, काहींची 2020ला झालेली आहेत, म्हणजे तब्बल 5-5 6-6 वर्षांचा लॉस त्यांचा या ठिकाणी होत आहे. हा लॉस होऊ नये म्हणून ही जी दुसरी कालबद्ध आपल्याला दिलेली आहे ही कालबद्ध योजना आपल्याला पूर्वलक्षी प्रभावाने लागू व्हायला पाहिजे, या प्रकारची मागणी सुद्धा त्या ठिकाणी झाली पाहिजे. मित्रांनो, हे प्रश्न जे आहे त्या प्रश्नाचा पाठपुरावा संघटनाच करत आहे याबद्दल शंका नाही, परंतु अधिवेशनाच्या माध्यमातून जर या गोष्टीला आणखी जर त्या ठिकाणी वजन दिलं गेलं तर या मागण्या पूर्ण झाल्यास आपल्या सगळं परिवाराचा या ठिकाणी फायदाच असा होणार आहे. आणखी एक सार्वत्रिक जी मागणी आहे जी शिक्षक बांधवांची असणार, सर्व स्तरात म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्याची आहे मित्रांनो, की जुनी पेन्शन योजना लागू होणं अतिशय गरजेचं या ठिकाणी आहे व हा प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी मांडला गेला पाहिजे. मित्रांनो, अधिवेशनासंदर्भात काय काय गोष्टी त्या ठिकाणी मागण्या केल्या पाहिजे हे प्रश्न तुम्ही युट्यूबला मला विचारता, म्हणून त्या माध्यमातून आपण या ठिकाणी संघटनेपुढे हे प्रश्न ठेवत आहोत की त्यांनी सुद्धा याचा पाठपुरावा आपल्यासाठी केला पाहिजे. मित्रांनो, याच पद्धतीनं या अधिवेशनासंदर्भात आणखी व्हिडिओ मी रोज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, धन्यवाद.